आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेले सातही नगरसेवक कोणत्याही आमिषाला नाही तर फक्त कुडाळ शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही प्रवेश केला असल्याचं या नगरसेवकांनी पत्रकार परिषदेतून स्पष्ट केलं. आम्ही पैशाच्या आमिषाला बळी पडल्याचं माजी आमदार वैभव नाईक यांच्याकडे काही पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करावेतच असं आव्हानसुद्धा त्यांनी दिलं. यावेळी उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक उदय मांजरेकर, श्रेया गवंडे, आफरीन करोल, अक्षता खटावकर, सई काळप आणि नयना मांजरेकर उपस्थित होत्या. पाहुयात हे नगरसेवक काय म्हणालेत.
पत्रकार परिषद घेतली ही कोणावरही टीका टिप्पणी करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली नसून आज आम्ही ही कुडाळ शहराच्या विकासासाठी तसेच वॉर्ड वॉर्डमधील प्रत्येकाच्या वॉर्डमधील विकासासाठी हे आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आज आम्ही जे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश हा शहराचा विकास व्हावा ह्या दृष्टीने एकमताने हा निर्णय आम्ही सर्व नगरसेवकांनी घेतला आणि माननीय रवींद्र चव्हाण साहेब तसेच पालकमंत्री नितेश राणे साहेब, खासदार खासदार नारायण राणे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आम्ही हा प्रवेश घेतलेला आहे. त्याला आम्ही बळी पडलेलो नाही आहे. जे काही चर्चा रंगलेल्या आहेत त्या निरंतर आहेत निरंतक आहेत.
निराळे
त्यामुळे आम्ही जी इलेक्शन झालं, नगराध्यक्ष पदाचं इलेक्शन झालं, त्यावेळी प्रत्येक नगरसेवकाला मोठी मोठी आमिष होती, तरी त्या आमिषाला आम्ही त्यावेळेला बळी पडलो नाही.
कुडाळ कुडाळ नगराध्यक्ष
पक्षाचा विचार करून आम्ही प्रामाणिकपणे जो पक्षाने आमचा उमेदवार दिलेला त्या उमेदवाराला आम्ही प्रामाणिकपणे मतदान केलं आणि ज्या उमेदवाराला मतदान केलं तो उमेदवार आमचा आमच्यातलीच फुटल्यामुळे पडला, पण पडला. त्यामुळे टाळता आला असता, पण आमच्यातले काही नगरसेवक गटनेते यांचा आग्रह होता की महा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा नगराध्यक्ष बसावा. आज ह्याच हट्टापायी आज पूर्णपणे महाविकास आघाडीची सत्ता गेली आणि दुर्दैवाने हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला. आम्ही सर्व नगरसेवक हे एका मताने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवे प्रवेश केला, पण असा एक आमच्या एका व नगरसेवकाच्या मिस्टरवर आरोप केला जातोय की त्याने हा आम्हाला सगळ्यांना फोडलं, पण आम्ही इतके सुज्ञ आहोत की आमचा निर्णय आम्हाला काय घ्यायचा आहे हे आम्हाला पूर्णपणे कळतं. त्यामुळे त्याच्या एकट्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला नसून आणि सात नगरसेवक का फुटतात याचा अभ्यास नेत्यांनी त्या नेत्यांनी करावा हे माझं प्रामाणिकपणे मत आहे. ही टीका का म्हणून केली जाते? तेव्हा आम्हाला विश्वासात घेतलं काय, सात नगरसेवक एखाद्या पक्षाचे सात नगरसेवक फुटतात, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला गेला का?
काँग्रेसचे काँग्रेसचे नेते मंडळी आहेत, काँग्रेसच्या नेते मंडळाशी त्यांच्या का वरिष्ठांनी त्यांच्याशी संपर्क साधला नाही. जेव्हा आम्ही हा निर्णय घेतला तेव्हा आमचे नेते मंडळी सगळे खडखडून जागे झाले. त्या अगोदर ह्याच्यावर उपाययोजना काहीतरी केली केली असती, त्याच्यातून समंजसपणाने काहीतरी केलं असतं, मायेची थाप आमच्यावर दिली असती तर आम्ही विचार वेगळा केला असता. पण हा आज टोकाला जाण्याचा निर्णय आमच्या मनात नसताना सुद्धा आम्हाला घ्यावा लागला. आणि पुढच्या दृष्टीने आपल्या वॉर्डाच्या मनात, शहराच्या दृष्टीने आज हा निर्णय आम्ही घेतला, हा आम्हाला योग्य वाटतो. कारण आज हा भाजप हा पक्ष आज देशात देशातला पक्ष आहे. देशातला पक्ष असल्यामुळे भविष्यात आमच्या वॉर्डातील, शहरातील, तालुक्यातली कामं जर व्हायची असेल तर ह्या पक्षात मुख्य प्रवाहात जाणं आम्हाला योग्य वाटलं, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचा पर्याय निवडला. <clears throat> गटनेत्याने व्हीप बजावून सुद्धा जी उमेदवार फुटून बाहेर गेलेली त्या उमेदवाराने आमच्या विरोधात मतदान केले आणि त्याच्यावर अजूनपर्यंतही पक्षाने किंवा गटनेत्याने त्या नगरसेविकेवर कारवाई केलेली नाही. म्हणजे ह्यातूनही काहीतरी आम्हाला वेगळं वाटायला लागलं की त्यांनी कारवाई करायला हवी होती, ती त्यांनी केली नाही. आम्ही जेव्हा रवींद्र साहेबांशी चर्चा करण्यासाठी गेलो त्यावेळी रवींद्र साहेबांनी सांगितलं की भविष्यात जेव्हा नगरपंचायतीचे इलेक्शन होतील तेव्हा तुमच्या वॉर्डात जर आरक्षण पडलं तर तुम्हाला आम्ही पूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभे राहू. तसंच ह्या एक वर्ष सोडून पुढच्या वर्षी तुम्हाला आम्ही विकास निधी हा भरघोस विकास निधी देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यांच्या पाठीशी राहायचं ठरवलं. पदांचं इतक्यात तरी काही नाही, पण सन्मान तुम्हाला बाकीच्या आमच्या कार्यकर्त्यांबरोबर तुम्हालाही सन्मान मिळेल असं त्यांनी शब्द दिलेला आहे रवींद्र चव्हाण साहेबांनी. मी त्या संदर्भात चव्हाण साहेबांशी चर्चा केली. महाविकास आघाडीच्या माध्यमातून दोघांना समान महायुती सॉरी महायुतीच्या ह्याच्यातून आम्हाला त्यांनी असं आश्वासन दिलंय की दोघांना समान निधी वाटला जाईल, जो काही निधी येईल तो समान दोघांना दिला जाईल असे त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
महायुती
आम्ही पक्ष सोडताना पक्ष सोडताना आदल्या दिवशी आम्ही बरोबर साडेनऊ वाजता आमदार साहेबांशी कॉन्टॅक्ट केला.
आमची कैफियत आदल्या दिवशी, त्याच दिवशी सकाळी
त्याच दिवशी सॉरी आदल्या दिवशी त्याच दिवशी त्याच दिवशी आम्ही त्यांना आमचं सगळं सांगितलं.
आमची कैफियत कैफियत.
आमचा विचारही त्या दिवशी असा होता की जर आम्हाला जर प्रेमाने जर पाठीवर थाप मारली असती आणि सांगितलं असतं तर आम्ही निर्णय आमचा बदलण्याच्या मार्गावर होतो. पण तिथे गेल्यानंतर थोडंसं काहीतरी वेगळं चित्र वाटलं साहेबांच्या बोलण्यात, त्यामुळे आम्ही तिथून उठून मग आमचा निर्णय डिक्लेअर केला.
वैभव वैभव नाईक साहेब त्याच दिवशी सकाळी.
कुडाळ शहराच्या विकासासाठी व आमच्या प्रत्येक नगरसेवकाच्या वार्डच्या विकासासाठी आज आम्ही जो भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून जो निर्णय घेतला तो आमच्या लोकांच्या समस्या, लोकांच्या अडचणी व लोकां आमच्या वार्डमधल्या विकास कामांना निधी मिळावा या उद्देशाने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब, खासदार नारायण राणे साहेब व पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर आम्ही विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि पुढे भविष्यात त्यांच्या नेतृत्वात व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कुडाळ शहराचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक कटिबद्ध आहोत. नाही, आमदार साहेबांनी केलेला केलेले जे आरोप आहेत ते निराधार आहेत. पुरावे आहेत तर आमदार साहेबांनी ते सिद्ध करावे व सादर करावे.
चालेल.
जो काय असेल तो उघड प्रकार उघड करावा.
काम करतोय, सगळ्यांनीच आमचा प्रामाणिकपणा बघितलेला आहे. त्यावेळेला आम्ही कुठचं आमिष आलं त्या कधी आमिषाला न बळी न पडता काम केलेलं आहे. प्रत्येक आता जी लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, तर प्रत्येक निवडणुकीत आम्ही प्रामाणिकपणे काम केले, सगळ्यांनीच बघितले. त्यावेळेला आम्ही आमिषाला बळी पडलो नाही. नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक झाली त्यामध्ये अख्ख्या शहराला काय पूर्ण सगळ्यांनाच माहित आहे की किती आमिष कितीचा आमिष आली होती, पण त्या आमिषाला आम्ही बळी न पडता आम्ही सगळे एकजुटीने एकत्र आत्ताही आहोत आणि त्यावेळी राहिलो. आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जो उमेदवार दिला होता त्याला आम्ही प्रामाणिकपणे मत दिलं. मग अशा वेळी आम्ही जर आमिषाला बळी पडलो नाही तर आता कुठचाही फायदा नसताना आम्ही जर गेलोय तर इथे आमिष हा संबंधच येत नाही. आम्ही आमच्या विकासासाठी गेलेलो आहोत, आम्ही आमच्या शहराच्या विकासासाठी गेलेलो आहोत आणि शहराच्या विकासाची सत्ता आज केंद्रात सत्ता भाजपची आहे, राज्यात सत्ता भाजपची आहे.
राज्यात केंद्र राज्यात.
त्याच्यामुळे पर्यायाने आमच्या शहराचा विकास होणं गरजेचं आहे, आमच्या प्रभागांचा विकास होणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आम्ही पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.